नमस्कार, मी सोमेश कपाटे, Maza Maharashtra live मध्ये आपलं स्वागत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या संसदीय कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल नांदेडकरांच्या वतीने महात्मा गांधी मिशनच्या प्रांगणात आज माजी मंत्री कमल किशोर कदम यांनी अभिवादन सोहळा आयोजित केला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार म्हणाले की राजकारणात निष्ठेने काम केले पाहिजे. गेल्या पन्नास वर्षात आपण तळागाळापर्यंत फिरून प्रत्येक घटकांशी संवाद साधला. सर्वसामान्यांच्या बळावरच राज्यात व देशात सेवा करता आली. गरिबीतील गरीब माणूस केंद्रबिंदू म्हणून विकासात्मक धोरण आखले. राजकारणात नव्याने येणाऱ्यांनी सर्वसामान्यांना केंद्रबिंदू मानून राजकारण केलं तरच नक्की देश व राज्य विकासाच्या दिशेने पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणाले.
प्रसंगी संघर्ष करतात आणि याची प्रचिती आम्हा काही लोकांना गेल्या अनेक वर्षापासूनची आहे. सार्वजनिक जीवनामध्ये एक निष्फळ काम करणारी व्यक्ती म्हणून त्यांचा महाराष्ट्राला परिचय आहे. आणि एखादी गोष्ट ठरवल्याच्या नंतर त्याच्यात ते कधी बदल करत नसतात. मला आठवत आहे की तुमच्यापैकी कोणाला माहीत नसेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री असताना इंदिरा गांधींचा आधी पराभव झाला होता आणि नंतर चिकमंगळूर इथून इंदिरा गांधी पुन्हा एकदा एका पोटनिवडणुकीला विजयी झाल्या आणि त्या विजयी झाल्याच्या नंतर पार्लमेंटमध्ये आल्यावर त्यावेळेला आणीबाणी आणण्याच्या संबंधीचं काम तुम्ही केलं म्हणून त्यांच्यावर दोषारोप ठेवला आणि त्यांचं
या प्रसंगी डॉक्टर माजी खासदार केशवराव धोंडगे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, महापौर शैलजा स्वामी, गुरुद्वाराचे मुख्य पुजारी संत बाबा बलविंदर सिंगजी, आमदार हेमंत पाटील, आमदार डी पी सावंत, आमदार वसंत चव्हाण, आमदार विक्रम काळे, आमदार प्रदीप नाईक, आमदार रामराव वळकुते, माजी खासदार गंगाधरराव कुंटुरकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी मंत्री माधवरावजी किन्हाळकर, माजी खासदार डी बी पाटील, गणेश दुधगावकर, माजी मंत्री माजी आमदार किशनराव राठोड यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.
की राजकारणामध्ये मतभेद असतात, पण एखाद्या व्यक्तीला लोकांनी निर्वाचित केलं आणि ज्या व्यक्तीची नाळ देशातल्या गरीब माणसाची जुळलेली आहे त्याला निवडून आल्याच्या नंतर तुम्ही ठराव करून सभागृहातनं बाहेर पाठवणार असाल तर केशवराव धोंडगे मत देणार नाही. मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. मोरारजीभाईंनी मला फोन केला. मोरारजीभाई हे गुजरातचे असले तर मराठी चांगलं बोलायचे, पण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, जुन्या महाराष्ट्राचे. आणि त्यांनी मला फोन केला की शरद, हा केशवराव धोंडगे कोण आहे? म्हणलं भारीग्रस्त आहेत आमच्याकडचे. का? नाही म्हणजे असं असं आहे आणि आम्ही हा ठराव आणणार आहे, ठराव पास होईल म्हणजे, पण आमच्याबरोबर बसणाऱ्या एखाद्या खासदारांनी त्या ठरावाला विरोध केला तर जनमानसामध्ये आमच्या सगळ्यांच्याबद्दलचा एक वेगळा मतप्रवाह होईल आणि म्हणून त्यांना पक्षाची जी काही लाईन आहे जनता दलाची त्याप्रमाणे मतदान करण्याचं सांगा. म्हणजे मोरारजीभाई, केशवराव आमचे स्नेही आहेत, पण एखाद्या गोष्टीच्या संबंधी त्यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय मनापासून विचाराने त्यांनी घेतला तर कोणी वजन खाली आलं तर केशवराव काही बदलायचं नाही आणि त्यामुळे त्याला मी काही सांगत बसणार नाही, तुम्ही या भानगडीत पडू नका, जाऊन द्या. म्हणलं मत दिलं तर दिलं. आणि ठरल्याप्रमाणे केशवरावांनी त्या ठिकाणी इंदिरा गांधीच्या बाजूने मतदान केलं. बरोबर आहे ना? मोरारजीभाईचं प्राईम मिनिस्टरचं ऐकलं. आणि मग काहीतरी तत्वानं वागणारी जी माणसं समाजकारणामध्ये राजकारणामध्ये असतात त्यापैकी ते एक आहे. आता काही गोष्टी बोलतात ते ऐकून घ्यावं लागतात. त्यांनी मुलाचं काढलं, मुलीचं काढलं, जावयाचं काढलं, व्यायाचं काढलं. मला तर व्याही सुद्धा सोडून गेले तुम्हाला सांगते. काय करावं बघा आता. एकदा मनात आलं की ते बोलल्याशिवाय राहत नाही. आणि नेहमी आम्हाला सांगायचे की माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझं कशाकडे लक्ष नाही. एकदा आम्ही त्यांना विधानसभेमध्ये सांगितलं, मी अगदीच नौका होतो, म्हणजे केशवराव आता चाळीशी झाली, आता तरी बघा लग्न विग्न झालं नव्हतं. म्हटलं जरा उशीर झाला पण तरीसुद्धा अजून काही वेळ गेलेली नाही. आणि शेवटी गड्याने मनावर घेतलं.
आणि उशिरा का होईना संसाराची जबाबदारी त्यांनी घेतली. पण आम्हाला आनंद एका गोष्टीचा आहे की काही गोष्टीवर राजकीय दृष्ट्या आमचे त्यांचे मतभेद झाले तर आमच्या विचाराला पाठिंबा देणारे लोक त्यांच्या घरात आहेत, त्यामुळे आम्हाला कधी चिंता वाटत नाही. आज या ठिकाणी आल्याच्या नंतर नांदेडच्या.
मांडलेल्या सर्वच विषयांचा उल्लेख या ठिकाणी आपल्या छोट्याशा भाषणामध्ये या गेल्या पन्नास वर्षामध्ये ज्या ज्या घटना आपण सर्वांनी अनुभवल्या, पाहिल्या आणि त्या सर्व प्रश्नासंदर्भामध्ये मार्ग काढण्याची भूमिका, तर प्रश्न येत असतात राजकारण म्हटल्यानंतर सामाजिक प्रश्न, सामाजिक न्याय देण्याची भूमिका आणि त्या प्रश्नांना उकल करण्याकरता कशा पद्धतीने चातुर्याने प्रश्न सोडवले गेले पाहिजेत याकरता नेतृत्वाची कस ज्याला म्हणतो ही खऱ्या अर्थ शुभेच्छा आम्हा सर्वांच्या वतीने पवार साहेबांना या ठिकाणी व्यक्त करायची आहे. पवार साहेबांची पन्नास वर्षाची राजकीय कारकिर्दीचा उल्लेख करत असताना आमदार विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये, लोकसभा आणि राज्यसभेमध्ये असते त्यांची कारकीर्द आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि त्याचबरोबर केंद्रामध्ये जवळून अनुभवलेली आहे. थोडक्यात उल्लेख मगाशी कमलबाबूंनी ज्याचा केला, या सगळ्या कारकिर्दीमध्ये थोडं देशामध्ये तुलना जर करायची असेल तर डी एम केचे नेते करुणानिधी यांचे उल्लेख करावा लागेल की त्यांचा सुद्धा जवळपास पन्नास वर्ष त्यांची या संसदीय कार्यप्रणालीमध्ये गेलेली आहे. परंतु त्यांचा अनुभव फक्त हा विधानसभेपुरती मर्यादित होता. पवार साहेबांचा अनुभव मात्र राज्याच्या विधानसभेपासून थेट लोकसभेपर्यंत हा राहिलेला आहे. विविध पदावर केवळ सत्ताधारी पक्षातच नव्हे तर विरोधी पक्ष नेते म्हणून विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये सुद्धा एक विरोधी पक्षाचा खंबीर.
आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.